नमस्कार मित्रांनो, जर तुम्ही सुद्धा पी एम किसान तसेच नमो शेतकरी योजनाचे लाभार्थी असेल तर तुमच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी आलेली आहे. कारण की आता पी एम किसान आणि नमो शेतकरी या दोन्ही योजनांचे दोन हप्ते म्हणजे चार हजार रुपये एकत्र सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर हे पैसे कधीपर्यंत तुमच्या खात्यात येतील, तारीख काय देण्यात आलेली आहे, याबद्दल सर्व संपूर्ण अशी माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला सर्वांनी शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवर जर नवीन आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशाच महत्त्वाच्या अपडेट सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करूया. पाहूया या दोन योजनांचे चार हजार रुपये कधीपर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये येणार आहेत. मित्रांनो, पी एम किसान सन्मान निधी ही योजना केंद्र सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी राबवली जाणारी एक अतिशय महत्त्वाची योजना आहे. या योजनाच्या धर्तीवर राज्य सरकारच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही सुरू करण्यात आली. या दोन्ही योजनांतर्गत वर्षाला सहा हजार रुपये शेतकऱ्यांना दिले जातात. म्हणजेच या दोन्ही योजनांच्या माध्यमातून शेतकऱ्याला दरवर्षी बारा हजार रुपयाचे देण्यात येतात. चार महिन्यामध्ये दोन हजार रुपये एक योजनांतर्गत, म्हणजेच या दोन योजनांतर्गत एका हप्ता म्हणजे चार हजार रुपये या पद्धतीने शेतकऱ्याला दिला जातो. आता शेतकऱ्याच्या माध्यमातून एकच प्रश्न या ठिकाणी विचारला जात आहे की या दोन्ही योजनांचे पैसे एकत्र येणार आहे का? कारण की पी एम किसान योजनाचे मागील दोन हप्ते म्हणजेच सतरावा आणि अठरावा हप्ता, याचबरोबर नमो शेतकरी योजनाचा हप्ता हे जमा करण्यात आलेला आहे. मागे आता जे येणारा पी एम किसानचा एकोणीस हप्ता व देशातील पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते बिहार येथून चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये वितरित करण्यात येणार आहे. आणि यांच्याच दिवशी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनाचा सहावा हप्ता येणार आहे का? तर मित्रांनो, हे दोन वेगवेगळ्या योजना आहेत आणि बिहार येथून पी एम किसान योजनाचा एकोणीसवा हप्ता वितरित केला जाणार आहे. तर मित्रांनो, नमो शेतकरी योजनाचा येणारा सहावा हप्ता हा कधीपर्यंत येईल, तर याची अजूनपर्यंत तारीखही देण्यात आलेली नाही. त्यामुळे जेव्हा याची तारीख जाहीर होईल तेव्हा आपल्या चॅनलवर इन्फॉर्मेशन तुम्हाला पाहायला मिळतील. परंतु आता या ठिकाणी समजून घ्या की पी एम किसान सन्मान निधी योजना आणि नमो शेतकरी योजनाचा जे काही चोवीस फेब्रुवारी रोजी येणारा हप्ता आहे पी एम किसान सन्मान निधीचा आहे, म्हणजेच या दिवशी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनाचा हप्ता हे येणार नाही. अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे मित्रांनो, त्यामुळे जास्तीत जास्त लाभार्थ्यांना ही माहिती नक्की शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. धन्यवाद.